नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे अजिंठा हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे हा किल्ला येतो. किल्ला खूपच असं म्हणजे गावात पसरलेला आहे, अजिंठा या गावात पसरलेला आहे व येथे मग वास्तू खूप लांब लांब आहेत व आपल्याला जेवढं दाखवता येईल तेवढं आपण दाखवूया.
पूर्ण वस्तीने हा किल्ला वेढलेला आहे, त्यामुळं जे जे पॉसिबल आहे ते आपण दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. सर्व किल्ला आपण व्यवस्थित पाहू. आपण या ग्रामीण रुग्णालयाच्या बाजूला जी हा बुरुज आहे या बुरुजावर आपण आलेलो आहे. या ठिकाणावरून जर आपण पाहिलं ही अशी पाहू शकतो, ही अशी पूर्ण ना लांबपर्यंत तटबंदी पसरलेली आपणाला अशी पाहायला भेटत आहे. बऱ्याच ठिकाणी तटबंदी बुरुज नामशेष झालेले आहेत. असा हा परिसर व हा भाग आपण पाहून आता इतर सर्व वास्तू पाहायला निघत आहेत. तर चला पाहू किल्ले अजिंठा. या ठिकाणी आपण पाहू शकतो अजिंठा 1 किलोमीटर राहिलेलं आहे व आपण आता समोरच्या बाजूस आपल्याला तटबंदी वगैरे बुरुज पाहायला भेटत आहेत. हा किल्ला आपण पूर्ण पाहणार आहोत. तर चला किल्ले अजिंठा.
अजिंठा गावाला पूर्ण बाहेरून तटबंदी आहे, जसे की ते पाहू शकतो आपण, तशी तटबंदी गेलेली आहे, पाहू शकतो. समोर आहे महादरवाजा गडाचा, तोही आपण पाहणार आहे. हे पाहू शकतो आपण बाजूने जी तटबंदी आलेली आहे व लांब लांब पर्यंत ही सुद्धा बुरुज आहेत. समोर खूपच मोठा असा हा दरवाजा आहे, भक्कम असा दरवाजा आहे, खूपच सुंदर व पुरातन जुन्या काळातला असा हा आपल्याला इथे ब्रिज पाहू शकतो. तटबंदी सुद्धा आहे व खंदक, हा ही जी नदी आहे ती एक प्रकारची आपण खंदकच याला बोलू शकतो. हे पाहू शकतो आपण हा दरवाजा.
हे पाहू शकतोय किल्ल्याची तटबंदी जी आहे ही अशी किल्ल्याची ही पूर्ण तटबंदी आहे व असा हा महादरवाजा या ठिकाणी पाहायला भेटत आहे पूर्ण व्यवस्थित असा. व हा जो ब्रिज आहे हा सुद्धा प्राचीन ब्रिज आहे. या तटबंदीतून आपण आता किल्ला पाहणार आहोत. या ठिकाणी आपण ही नदी आहे, हे बंधारा व किल्ल्याचा जो भाग आहे व्यवस्थित असा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण शकतो दरवाजा असा पूर्ण प्राचीन दरवाजा या ठिकाणी आहे. असा हा एक आहे व त्याच्या बाजूला आपणाला पहारेकऱ्यांच्या देवळ्या सुद्धा पाहायला भेटत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर आपणाला भक्कम असे या ठिकाणी पाहायला भेटत आहेत व खेळे, याचे खेळे प्राचीन खेळे या ठिकाणी आहेत. पण आता वरच्या बाजूस गडावर जाणार आहोत. म्हणजे या बुरुजाच्या वरच्या बाजूस आपण जाणार आहोत. या ठिकाणावरून वरती जाण्यासाठी आपणाला व्यवस्थित असा मार्ग आहे. हे पाहू, या ठिकाणावरून आपण वरच्या बाजूस जाऊ शकतो. या बाजूवरून असा किल्ल्याचा भाग आहे. या किल्ल्याच्या भागात आपण आता आलेलो आहे. पाहू शकतो ह्याचा ही तटबंदी आहे, त्याच्यामुळे आपण जास्त काही फिरू नाही शकत. या ठिकाणी झेंडा बुरुजाची जागा असावी ही अशी. या ठिकाणावरून जर पाहिलं तर आपल्याला असा हा पाठीमागचा भाग पाहू शकतो. बंदुकीचा मारा करण्यासाठी या ठिकाणी आपणाला अशा जंग्यासुद्धा पाहायला भेटत आहेत खूप ठिकाणी. या ठिकाणावरून हा जो ब्रिज आहे तो आपणाला व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे. असा पाहिल्यानंतर नदीचं विहंगम दृश्य. याचे रूम या ठिकाणी आहेत. आता हा भाग पाहून आपण आता पुढचा भाग पाहण्यासाठी जात आहे. अजिंठा किल्ल्याचा हा भाग पाहिलेला आहे. आता पुढच्या भागात जात आहोत.
पाहू शकतो ही एक वास्तू आहे, दरवाजा.
दरवाजा व्यवस्थित पूर्ण व्यवस्थित पाहायला भेटत आहे. ग्रामीण रुग्णालय अजिंठा अजिंठा. आपण आता हा जो दरवाजा आहे तो दरवाजा पाहण्यासाठी वरील बाजूस जात आहे अशा या रस्त्यावरून.
हे पाहू शकते असा भाग आहे. आपण त्या तिथून आत आलो व पूर्ण हे पाहू शकतो अशी तटबंदीसुद्धा आहे, परंतु जे जे पॉसिबल आहे ते आपणाला पाहू शकतो. समोरच्या बाजूस एक बुरुज आहे, तोही आपण पाहणार आहोत. तो बुरुज पाहून आपण आपली गडफेरी पूर्ण करू. असा भाग पाहायला भेटत आहे. या बाजूचा भाग अजिंठा. या वास्तूला दोन्ही बाजूने वर खाली येण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग आहे, परंतु या पायऱ्या खड्या पायऱ्या आहेत व पूर्ण निसरडे झालेले आहेत, त्याच्यामुळे येताना अतिशय सावधगिरीने या. हे पाहू शकतो असे आहेत. त्याच्या आपण आता जी उर्दू शाळा आहे त्याच्या बाजूला हा एक बुरुज आहे, त्या बुरुजाच्या बाजूला आपण आता आलेलो आहे. चला वर जाऊन हा बुरुज व्यवस्थित पाहून घेऊ. या बुरुजा आता बघा आपण आलेलो आहे. खूप मोठ्या गावाचा या किल्ल्याचा पसार आहे. समोर ही नदी या ठिकाणी अशी पाहायला भेटत आहे. हा भाग आपण वरच्या बाजूला जाऊन हा झेंडा काठी बुरुज असणार त्यावेळेस पाहू शकतो आपण. सर्वात उंच भाग गडावरचा हा सर्वात उंच भाग आहे. या ठिकाणीही आपणाला तटबंदी दरवाजे वगैरे पाहायला भेटत आहे. समोरच्या या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आहे, त्याही ठिकाणी बऱ्याच वास्तू आहेत, परंतु आपण जो फ्रंटचा भाग आहे तो पाहिला व आपण त्या गेटमधून आपण आत आलो होतो. ही अशी त्या ठिकाणी पूर्ण तटबंदी आहे, ग्रामीण कार्यालय व जी आपण खाली पाहिलं खूप मोठी ही नदी या गावाला अशी या ठिकाणावरून जात आहे. पूर्ण लांबपर्यंत खूप खोलदरी आहे व हा सर्वात उंच भाग.
किल्ल्याचा. या बाजूला सुद्धा आपणाला उतरण्यासाठी व्यवस्थित असा मार्ग आहे. पूर्ण दोन्ही बाजूनी या बुरुजावर येण्यासाठी पायरी मार्ग आहे. गड पाहण्यासाठी कमीत कमी 2 तासाचा वेळ तरी आपल्या हातात पाहिजे, तर पूर्ण गड व्यवस्थित पाहून आपला होईल. आता या अशा बाजूने आपण पाठीमागचा जो भाग आहे बुरुजाचा तो पाहण्यासाठी या ठिकाणी इथं आलेलो आहे. आपण आता या बाजूला जाऊन पाहू. अजिंठा किल्ल्याच्या पाठीमागील बाजूस ajantasarai आहे, ती आता आपण पाहण्यासाठी जात आहे. हा पाहू शकतो मार्ग असा आहे व या ज्या महादरवाजावर एक शिलालेख आहे तो सुद्धा आपण पाहणार आहे. तर चला पाहू किल्ले अजिंठ्यावरील ही सराई. हाही दरवाजा बंद केलेला आहे. या ठिकाणी एक हा बुरुज पाहायला भेटतो आपल्याला. या ठिकाणी एक बुरुज आहे. बंदुकीचा मारा करण्यासाठी या ठिकाणी ठिकठिकाणी चर्या पाहायला भेटत आहेत आपणाला. ajantasarai आपण आता पूर्ण फिरत आहोत. या ठिकाणी पाहू शकतोय असा भाग आहे पाठीमागील बाजू.
हनुमान मंदिर दिसत आहे.
आपण आता गावातून फेरफटका मारत पाठीमागच्या बाजूस जो एक महादरवाजा आहे तो पाहण्यासाठी आपण निघालेलो आहे. असा अजिंठा गावातील हा चौक आहे. ajantasarai पाहून झाल्यानंतर आपण ST stand किंवा मेन हायवेच्या बाजूला जाताना आपणाला एक महादरवाजा पाहायला भेटत आहे, तो आपण आता पाहायला जात आहे व या ठिकाणी आपण आता आपली गडफेरी पूर्ण करणार आहोत. हे पाहू शकतो महादरवाजाच्या आतील भाग. किल्ला पाहण्यासाठी आपणाला साधारण 1 तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. हे पाहू शकतोय या ठिकाणी असे हा या ठिकाणचा भाग पाहायला भेटतो. बहुतेक हा काहीतरी वास्तू आहे कारण अवशेष आहेत. हे पाहू शकतो या इथे ठिकाणी आपल्याला तटबंदी पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस आहे ती पाहिली आपण.
सराईच्या बाहेरच्या भागात आल्यानंतर आपणाला या ठिकाणी एक प्राचीन विहीर पाहायला भेटत आहे. बारव बावडी बोलतात इकडे या भागात याला पाहू शकतो. अशी बारव पाहायला भेटत आहे ही. त्या ठिकाणी बदक खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला भेटत आहेत. आपण आता पूर्ण किल्ला पाहिलेला आहे व किल्ला पाहून आपण आता परतीच्या मार्गाला निघालेलो आहे.
अजंठा हा किल्ला माझा 433 नंबर किल्ला आहे, 433. कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.